नमस्कार, तर बघूयात आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यात जर बघितलं तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस असणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार ते जाणून घेऊयात. सर्वात पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यात अतिवृष्टी होणार आहे. पुढचे काही दिवस आठ जिल्ह्यामध्ये तुफानी अतिवृष्टीचा पाऊस पडणार आहे. चंद्रपूरमध्ये त्यात नाव आहे, गडचिरोलीचं नाव आहे. यानंतर जर बघितलं तर पुण्याचं नाव आहे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात तुफानी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. याची वॉर्निंग लक्षात ठेवा सर्वांनी. त्या ठिकाणच्या जिल्ह्यातील लोकांनी कृपया धबधब्यापासून, झरण्यापासून लांब राहा, नदीपासून लांब राहा. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडं यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, ठाणे, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा तुफानी पाऊस असण्याची शक्यता आहे. आता बाकीच्या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस कोणत्या जिल्ह्यात असणार तर बीड, जालना, परभणी, हिंगोली, यानंतर नांदेड, नाशिक या भागामध्ये सुद्धा तुफानी पाऊस पाहायला मिळणार आहे. अत्यंत जोराचा पाऊस विविध विविध भागामध्ये पडणार पाहायला मिळणार आहे. आगामी काळात धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, बीड, संभाजीनगर, सोलापूर, उस्मानाबादमध्ये पाऊस मात्र कमी असेल.